चाकूर आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी पाहणी केली. तसेच यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीची माहिती घेतली. चाकूर तालुक्यातील सेवापूर तांडा शिवारात अतिवृष्टीमुळे सखल भागातील शेतजमिनीत पाणी साचल्याने पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीची जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर-घुगे यांनी पाहणी केली. यावेळी अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव यांच्यासह तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी जिल्हाधिकाऱ्यांनी संवाद साधून पिकांचं नुकसान, चाऱ्याची उपलब्धता याविषयी माहिती घेतली. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील चमरगा शिवारातही अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची जिल्हाधिकारी ठाकूर-घुगे यांनी पाहणी केली. तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार कांबळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शेतपिकांच्या नुकसानाचे पंचनामे तातडीने करावे. एकही नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. ऑगस्ट महिन्यातील नुकसानीच्या मदतीचे तातडीने वाटप करावे, असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीचे मदत वाटप आणि सप्टेंबरमधील नुकसानीच्या पंचनाम्यांना गती द्यावी, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे. अतिवृष्टी आणि पुरामुळे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यापर्यंत झालेल्या नुकसानीसाठी प्राप्त झालेल्या 244 कोटी रुपये मदतीचे वितरण तातडीने होणे आवश्यक आहे. तसेच सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यास गती द्यावी. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांनी संवेदनशील राहून पंचनामे करावेत. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी आज अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेताना दिल्या. अपर जिल्हाधिकारी शिल्पा करमकर, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी संगीता टकले, अहिल्या गाठाळ, गणेश पवार, उपविभागीय अधिकारी रोहिणी नर्हे विरोळे, तालुका शहर महापालिका उपायुक्त पंजाब खानसोळे, नगरपालिका प्रशासनाचे सहआयुक्त अतुल डोके, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी साकेब उस्मानी हे जिल्हाधिकारी कार्यालयातून, तर उपविभागीय अधिकारी शरद झाडके, अविनाश कोरडे, सुशांत शिंदे, मंजुषा लटपटे यांच्यासह सर्व तहसीलदार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीला उपस्थित होते. पुराच्या पाण्यामुळे शेती, घराचं नुकसान, पशुधनाची हानी आदी सर्व नुकसानीचे पंचनामे तातडीने होणे आवश्यक आहे. यासोबतच ज्या गावांमध्ये घरामध्ये पुराचं पाणी गेलंय अशा ठिकाणी साथीचे आजार पसरू नये यासाठी आरोग्य विभागाने विशेष खबरदारी घ्यावी. आवश्यक ठिकाणी औषधी किटचं वाटप करावे. पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होऊ नये यासाठी खबरदारी घ्यावी. ज्या ठिकाणी असे स्रोत दूषित झाले असतील तिथे पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था करावी. सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलेल्या नागरिकांसाठी आरोग्य, भोजन आदी सुविधा चोखपणे पुरवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर-घुगे यांनी दिल्या. पुराच्या पाण्यामुळे चारा वाहून गेलेल्या ठिकाणी पशुपालकांना चारा उपलब्ध करून देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.